आपण पाहत आहात तीन गोवा चोवीस तास एकतीस मे पर्यंत स्मार्ट सिटीचे कामे पूर्ण करण्यासाठी अधिक मनुष्यबळ वापरून शिफ्ट वाढवले जातील अशी माहिती स्मार्ट सिटीचे एम डी संजित रॉड्रिक्स यांनी दिली अवकाळी पावसामुळे कामातील अडथळ्यांची जाणीव झाली असल्याचं ते पुढे म्हणाले that had to be resolved, so they give us a commitment to by the 15th of May. In addition also, we are looking at uh, asking the PwD for help to basically break open those old Portuguese uh, drains that we have also. We said those to get uh, those done. We have review yet. Uh, uh, review has been for a long like. they they like uh, like, like, and We have uh, contract the review. We जास्त पडला तर त्याचं एक इम्पॅक्ट कामा बदल थोडा इफेक्ट असेल पाऊस पडला त्या असं काम करून मिळणं दुसऱ्या दिवशी काम करून मिळणं वॉटर टेबल्स हाय असतं मेन होल सबले प्लगड्ड असतं सो एक दोन तीन दिस फाटी येत कधी टू रिपोर्ट केला मी डेट काय पोस्पुन करूंना आम्ही शिफ्ट वाढवपाचे केला पंप घाल्या Decades are mm long -hmm. and chances are small. But, so, uh, but we are trying our best to complete it. Many collectors say that the election clear all the roads. 7th May is the election. election. If there is any <coughs> entrance towards polling stations or towards any election related uh, machinery, I will have a meeting with the collector and we will uh, see that these, uh, these areas are cleared. टॉप नॉर्ट डेली म्हणजे स्टॉम वॉटर ट्रेनिचे बरी चर्चा झाली आणि स्टॉम वॉटर ट्रेन कनेक्शन जी करून कळली असा सो वी हॅव अंडरस्टूड वेअर फोकस शूड लाईफ लाइनमॅन मृत्यू प्रकरणी चौकशी न होता वीज विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या विधानावर सामाजिक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला या प्रकरणी लाईनमॅनचा सेवेत असताना मृत्यू झाला मात्र अद्याप एफ आय आर का नाही असा सवाल रामा काणकोणकर यांनी उपस्थित केला व इन्सिडेंट सेफ्टी घेतलेले काय ना अजूनपर्यंत इन्व्हेस्टिगेशन ज्ल्य ना आज त्यांची टीम वयता हो जरी तर आज त्यांची टीम जर वय हो चीफ इंजिनियरान ऑन वॉट बेसिस त्यांनी स्टेटमेंट दिलो इन्व्हेस्टिगेशन जायनासतना दुसरी गजा जे खचं एक जे एक इन्सिडंट जाता कोणतरी कोणाचं मरण जाता ऑन ड्युटी मरण जाता जर पहिली म्हणजे ती एफ आय आर रेजिस्टर जरव आतापर्यंत एफ आय आर रेजिस्टर चालू ना अशे आम्हाला इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाकडे कोण आले सो हे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटची पहिली रिस्पॉन्सिबिलिटी असली रजिस्टर जाता इंडिव्हिजली डिपार्टमेंट इन्व्हेस्टिगेशन आणि रिपोर्ट पोलिसांकडे सेकेंडरी थींग बट एज अ पोलिस डिपार्टमेंट डी एफ आय आर शुड बी रजिस्टर्ड हे किया पहिला येऊन दुसरी गजा म्हटलं इन्वर्टरचं इन्वर्टर लायला आणि इन्वर्टर बॅक फायर झाले आणि शॉक आयो असू शकता अशा म्हणता पर्यंत क्लियर करीना जर व इन्वर्टर लायतासताना परमिशनं घेता काय ना डिपार्टमेंट परमिशन दिवपाक जाय काय ना बिकॉज फायनली इट इज द क्वेश्चन ऑफ द सेफ्टी सेकंड इंपॉर्टंट थिंग इज जुनियर इंजिनियर किती करताना जुनियर इंजिनियर थं आशिल्लो काय ना त्या जुनियर इंजिनियर रिपोर्ट किती दिला वाहू इंपॉर्टंट आसा रिपोर्ट दिला त्याच्या परमानंट चीफ इंजिनियर सगळ्या लोकांमध्ये सांगल्या काय ना अर्थिंग आशिली काय ना सेफ्टी मेजर्स घेतलेले काय ना हे प्रश्न येतात आणि आज एक गजल पण येत की डिपार्टमेंट इन्व्हेस्टिगेशन करता पोलिसांची अजूनपर्यंत एफ आय रजिस्टर झाली ना अशे ते सांगत म्हणजे माझा आमचं सगळे ऍक्टिव्हिटन एक क्लियर कट मेंशन मेन्शन केलेलं आहे सांगितले असा की इमिजिएटली एफ आय आर रेजिस्टर जाय अननोन जा, पर्सनच्या करा फिटनेस जो जीम जी जी कर तुमी जे करपाक जाय कर तुम्ही म्हणता त्याच्या प्रमाणे ते एफ आय आर रजिस्टर जर इफ रजिस्टर जायना आम्ही जे घेवपाक जाय ते घातले आणि त्या फॅमिली जस्टीस आम्ही जे लागतले त्याच्या भीत पाठिंबो दितलो वी फील सॉरी रेस्ट इन पीस द सोल ऑफ दिस पर्सन बॉय दमोलेकर वी हॅव लॉट ऑफ पेन बट ना रिक्वेस्ट केला प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन हॅज टू गो ऑन आता हे मॅटर नायका भाष चोड तें लोडवणी घाल नाका नंबर वन नंबर टू प्रॉपर सॅस्टीफायड कॉम्पॅन्सेशन इज टू बी गिवन टू दॅट फॅमिली आनी नंबर थ्री ते फॅमिलींतले एक मेंबरक जॉब पासून प्रोवायड करपाचो हो सगलो हजार संख्या दिवपाक जाय तो इनरेलिव्हेंट हेका कित्याक विदाउट एनी प्रॉपर प्रोपर इनवेस्टिकेशन कोनासतना आपणाचे सेफ्टीको कोणाचे सेफ्टीको आपणाचें हे करी घेऊन स्टेटमेंट दिला इट्स रॉंग आणि इज पार्ट बिकॉज इवन स्टेटमेंट इन्व्हेस्टिगेशन जाय नाट त्या ना नसला कि जेव्हा हा तीन आमी तीन क्वेश्चना घालून ही क्वेश्चना घालून ऑन टेक्निकल ग्राउंड ताणे सांगलं याच्यातून इन्व्हेस्टिगेशन जाऊ न म्हणून इन्व्हेस्टिगेशन चल इंजिनियरांगले तर सीएम को स्टेटमेंट कियाक तेका तर त्या मागत सगळ्या फूल धाकटी कडली डिपार्टमेंट हायर करचे आणि स्ट्रिक्ट सेफ्टी ऑफिसर विदाऊट सेफ्टी सेफ्टी टीम एकली कामं ना करची एक्सपेंडिचर जातो लाईट सेंट जातो दुसरे हा म्हणता हे ग्राउंड लेवलाचे जे इलेक्ट्रिशियन जे लाईन्समॅन जो वर्कर्स त्यांना पण सेफ्टी गिअर्स दि युटिलायज करू जे आणि जोरी गाव ना आणि दिसती पडत फोटो काढून आता याच्या पुढे फोटो काढून व त्याचा विडिओ काढून आम्ही डिपार्टमेंटात आणि लोकांनी ते हे धाडचे आणि ऍट द सेम टाइम रिफ्रेशर कोर्स सगळ्या डिपार्टमेंटान आहा नसले एसेंशियल सर्विस आहा नो तेका सगळ्या रिफ्रेशर कोर्स गव्हर्नमेंटान बी क्लियर आहे जजमेंट दिवस सी एम जज न्हू आणि हे डिपार्टमेंटाचे आणि एक सांगता तुका आता ज्या पद्धतीने आम्ही मयूर येते सराकडे उलयले थोडे फॉल्ट लाईनमॅन हेल्परांची सुद्धा असा किंवा प्रोटेक्टिव्ह गियर्स ना न्हू तो मेरेन तुम्ही लाईनमॅन हेल्पर पोलाचे किद्याक चढता रे तुम्ही डायरेक्ट इंजिनियराक सांगू शकता मरे आमकां कांय दिवंक ना आम्ही चढणा म्हणून आणि दिला तें ते खंय खर आमी एक स्टेटमेंट पळयलें पक्कड सुद्धा कडेन ना म्हणटात ते अरे पक्कड सुद्धा कडेन जर ना शट ऊन द डिपार्टमेंट बंद करा गरज ना गरज ना म्हाका एक सांग लोकांची या भुरग्यांची जे कामांक पोटा कामांक लागता आनी आणि कितें लागतं ते आमदारांच्या मंत्र्यांचे धरून नाग रबडून कितें रे आणि कोणाक कितें दिवस लागतं तें आमकां खबर आसा आणि त्याच्या उपरात त्यांच्या मरण पत्करे कोणा खात्री इलेक्ट्रिक डिपार्टमेंटच्या नेग्लिजंसा खात थोड्या ते त्यांच्या स्वतःच्या नेग्लिजंसा खात सुद्धा हे आज भोगचे पडतं सो आज आम्ही थं था, क्लियर कट सांगलेले हा इंजिनिरात याच्या फुडे जेक्ट्रिसी डिपार्टमेंटाचे लोक काम करता पोलाचे बीन प्रोटेक्टिव्ह गियर्स ना आणि जे गमबूट्स म्हण बाकी हँगिंग क्लिप्स म्हणजे हँग ग्लवज म्हणका हे जर त्यांचेकडे ना सपोजी त्यांचे अलायनमेंट हॅल्परांचे कंप्लेन करतो ना तुम्ही चोड़ा ना तुमकां जर डिपार्टमेंट काय दिना तुमी लायट ती रेक्टिफाय करू नका असुनी लोकांना लाईट ना, ना सुद्धा लोक करता